रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ या अभंगावर भेदाभेद भ्रम अमंगळ या वाक्याचं विश्लेषण आपल्यापुढे मांडणार आहे. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे, त्यातलं हे पहिलं चरण आहे. यावर आपले जवळजवळ आठ नऊ व्हिडिओ पूर्वी झालेले आहेत, ते जरूर ऐका. प्रत्येक शब्दाची व्याख्या, प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि विवेचन या अभंगावर आपलं झालेलं आहे. पण आज भेदाभेद भ्रम अमंगळ या शब्दावर आजचं आपलं विवेचन आहे. तेव्हा अस्पृश्यता निवारण या विषयावर मी एक हजार कीर्तनाचे कार्यक्रम पूर्ण केलेले आहेत आणि ते सरकारी कार्यक्रम. सरकार असं म्हणत आहे की या अस्पृश्यता गेली पाहिजे, हे स्पृश्यास्पृश्य भेदभाव नाहीसा झाला पाहिजे, त्यावर सरकार खर्च करत आहे. आणि रोटीबोटी व्यवहार झाले तर त्यांना बक्षिसं पण दिल्या जात आहेत. त्या जातीने दुसऱ्या जातीच्या मुलामुलीशी एक विवाह झाले तर त्याला आंतरजातीय विवाह आपण म्हणतो. या कितीतरी सरकारी योजना राबवत आहे आणि हा भेदभाव माणसातला कमी झाला पाहिजे, जातीवर आधारित, अशी सरकारची सदिच्छा आहे. तेव्हा या सगळ्या अनुभवातून मी एक एक मुद्दा त्या विष्णुमय जगवैष्णवांच्या धर्म या व्हिडिओमध्ये मांडलेला आहे. आज आपला फक्त मुद्दा एवढाच आहे की भेदाभेद भ्रम अमंगळ. जात, माणसाची जी जात आहे ना, ही मानवता, मनुष्यत्व ही एकच जात असायला हवी. पण झाले काय की ही जात आहे ही एक मानवाचा समूह, त्याची ओळख असल्यामुळे ती जाणार नाही अशा माझ्या अनुभवाने मी सिद्ध केलेलं आहे. ती जाणारच नाही, कारण तो एक मानवताचा समूह दर्शविणारी जात आहे. त्याच्यामधले जे भेदाभेद आहेत मानवनिर्मित, ते दुःखकारक आहेत, ते गेले पाहिजे, असा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. जात कशाला म्हणतात? जात जात का जात नाही? तर जात याचा अर्थ आहे तीन प्रकार आहेत त्याचे, स्वगत, सजातीय आणि विजातीय. म्हणजे Sanskrit मध्ये शास्त्रामध्ये त्व हा प्रत्यय लागला की तो त्याची जात सांगत असतो, त्या वस्तूचा स्वभाव जात सांगत असतो. जसं घटत्व, पटत्व, वृक्षत्व, घनत्व, मृदुत्व हे त्व लागला की त्याचा तो स्वभाव सांगत असतो वस्तू. तसं मा मनुष्यत्व म्हणजे माणसं आहेत पण मनुष्यत्व असलं पाहिजे, त्व लागला की त्याचा एक विशिष्ट अर्थ होतो. आणि म्हणून स्वगत ही एक समूह आहे. स्वगत म्हणजे आता हे शरीर आहे, तर या शरीराचा माझा स्वगत भेद आहे. स्वगत भेद म्हणजे काय? हात, पाय, डोळे, नाक, कान हे स्वगत भेद. किंवा झाडाचं आपण उदाहरण घेऊया. झाडाचं स्वगत भेद काय? खोड आहे, फांद्या आहेत, फळ आहेत, फुलं आहेत. हा त्या स्वतःच्या एका झाडाचे स्वगत भेद आहे, स्वतःचा भेद. त्यानंतर दुसरा काय भेद आहे? सजातीय भेद. म्हणजे झाड आहे पण आंबा, बोरी, निंब, बाभळ हे त्यांच्यातले भेद झाले. सजातीय म्हणजे वृक्षत्व या जातीतले भेद झाले ते. आणि विजातीय म्हणजे झाडाव्यतिरिक्त जे भेद आहेत, म्हणजे मग घटत्व असेल किंवा वृक्ष तुमचं पाषाणत्व असेल, दगड असतील, तर त्या वृक्षाच्या वेगळ्या त्या जाती आहेत, म्हणून त्याला विजातीय भेद असं म्हणतात. म्हणून ह्या तीन प्रकारचे भेद शास्त्रकारांनी नमूद केलेले आहेत, स्वगत, सजातीय आणि विजातीय. आणि हे सगळे जातीयत्व या प्रत्ययाने दर्शविल्या जातात. तेव्हा सुविचार मला एक मी लिहिलेली आहे, त्याच्यामध्ये तीन हजार विचार आहेत. दुसऱ्या सुभाष सुविचारामध्ये साडेतीन आहेत आणि तिसरी सुविचार माला आहे तिचे एक हजार विचार आहेत. असे त्यातले काही थोडेसे विचार आज मी ऐकवत आहे. त्याच्यामध्ये विषयवार पण केलेले आहेत. दीडशे विचारावर म्हणजे विषयावर विचार लिहिलेले आहेत ते. तर त्यातले दोन चार विचार आपल्याला सांगणार आहे. जातीभेद गेल्याशिवाय स्वातंत्र्य, समता, बंधुता हे सर्व व्यर्थ आहे. जातीवर आधारित भेदभाव मानवतेला एक प्रकारचा कलंक आहे कलंक आहे. अस्पृश्यतेच्या मुद्द्यावर मंदिरात जाणं नाकारणं म्हणजे तो देवाच्या दारातील गुन्हा आहे की हा अस्पृश्य आहे असं म्हणून त्याला प्रवेश न देणं म्हणजे ते सरळ सरळ धडधडीत देवाच्या समोर केलेला तो देवदरबारातला गुन्हा आहे. जातीमुळे समाजाचं विघटन होतं, म्हणून ही जातीयता म्हणजे त्याच्यावर आधारित जो द्वेष आहे त्याच्याशी विरोध आहे आपला. जाती जाणार नाही, तसं भेदभाव पण जाणार नाही. कारण भेदभाव आता सांगितलं की तो जो भेद आहे तो हे हे गट आहे, हा गट आहे, हा तो जाणार नाही आहे, वृक्षत्व अमुकत्व वगैरे.
तेव्हा जात जाणार नाही, भेदभाव जाणार नाही, भेद राहणारच नाही. हे बोट आहेत पाच, याच्यामध्ये उंच नीच, हे मधलं बोट उंच आहे, हे नीच आहे, हे स्वगत भेदामध्ये हा भेदभाव असणारच. तेव्हा भेदभाव माणसा माणसातला जो आहे तो पण राहणार आहे. सांगायचा मुद्दा असा की त्याच्यामुळे त्याच्यावर आधारित जो द्वेष आहे त्याच्यावरून जे नाकारल्या जातं, मंदिरात जाणं म्हणा की हा नीच आहे, याला गावाच्या बाहेर हाकला. मांगवाडी आणि मारवाडी पूर्वी गावाच्या बाहेर असायचे, त्यांचे वागणुके वगैरे आपल्यात त्यांना घेत नसायचे. अशा प्रकारचा आत्ता आत्ता एकोणीसशे सत्तेचाळीसला साने गुरुजींना मोठं उपोषण करावं लागलं दहा दिवसाचं. आणि मग पांडुरंग म्हणजे सा पांडुरंग साने गुरुजींनी त्या पांडुरंगाला मुक्त केलं. तोपर्यंत मंदिरात अस्पृश्यांना प्रवेशसुद्धा नव्हता. तो सगळ्यांचा देव आहे, सगळ्या जाती धर्माचा तो देव आहे. पांडुरंगानेच स्वतः त्या चोखोबांना मंदिरात घेतलं, तेव्हा बडव्यांनी त्याला बडवून काढलं. सांगायचा मुद्दा की त्याचा विकास झाला पाहिजे. जे दोष आहेत माणसाला बाजूला सारणारे माणसापासून, तर ते कमी केले पाहिजे. आणि म्हणून शास्त्रकार म्हणतात की वसुधैव कुटुंबकम, इकडे आपण वाटचाल केली पाहिजे. तेच संतांनी सांगितलं. हे विश्वची माझे घर, ऐसे मते जयाचे स्थिर, किंबहुना चराचर आपणाचे जहाला. असा विश्वव्यापक ज्ञानाने माणूस झाला पाहिजे. माऊलींनी जेव्हा पसायदान लिहिलं तेव्हा त्यांनी जातीभेद नष्ट करा किंवा जातीवर नाही लिहिलं किंवा त्याच्या त्या ह्याच्यावर पण नाही लिहिलं. ते म्हणले खळांची व्यंकटी सांडो. त्यांच्यातला जो दुष्ट भाव आहे मानव मानवामध्ये किंवा मानव इतर प्राण्यांमध्ये, तो गेला पाहिजे, वाकडेपणा गेला पाहिजे. संत हो, सज्जन हो, तात्पर्य आहे की भेदभाव भ्रम हा अमंगळ आहे. हा आजचा आपला विषय. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. भेदाभेद भ्रम हा भ्रम आहे, हा मानवनिर्मित आहे आणि म्हणून तो अमंगळ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.